आम्ही उसणं घेतच नाही कोणाकडनं. उसणं तर अ, म, तिकडचे लोक जयंत पाटील साहेब घेऊन राहिले, आम्ही कुठे उसणं घेऊन राहिलो कुठे? अहो, आमच्याकडे तर जितके लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोक आहेत. आम्ही तर जर उद्या असं जर ठरलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा लढायच्या, तर तुम्हाला दाव्याने सांगतो, आमच्याकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा लढण्यावर एका कॉन्स्टिट्युन्सी मध्ये दोन दोन तीन तीन लोक आहेत. तुम्ही असं नका समजू म्हणजे आ- ह्या अ, लोकसभेमध्ये असं लागलं. मी आता यांचं उमेशजींचं ऐकत होतो की अजितदादांच्या मतपेटीला म्हणजे अ, जनाधाराला एक वेगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला धक्का पोहोचला. बिलकुल धक्का नाही पोहोचला. आज तुम्ही म्हणता ना की बाहेरून लोक तुम्ही घ्या, म्हणजे महेश भाऊ म्हणतोय बाहेरचे लोक. अहो, बाहेरचे कुठे लोक आमच्याकडे येऊन राहिले ना, आमच्यावर विश्वास आहे ना लोकांचा, अजितदादांवर विश्वास आहे, सुनील तटकरेंवर आहे, प्रफुल्ल पटेल साहेबांवर विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही गद्दार लोकांना तुम्ही पहिले एक्सेप्ट करा महेश भाऊ, हे गद्दार होते की नव्हते?